Hi friends, welcome back to my channel create welcome Kalpana. हा महाशिवरात्रीचा ब्लॉग आहे. बघा, इथे तुम्हाला मी दाखवत आहे की मी काय करत आहे. तर महादेवाची पूजा करत आहे. त्यांना अभिषेक घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा संध्याकाळचा व्ह्यू आहे. सकाळीच आम्ही सिद्धेश्वर रत्नेश्वर इथे आमची यात्रा भरते लातूर येथे. आम्ही तिथं जाऊन आलेलो होतो. सकाळीच चार तास लागले होते दर्शनासाठी आणि सकाळचा मुहूर्त चांगला असतो आणि लवकर दर्शन होतं म्हणून आम्ही गेलेलो होतो. खूप दर्शन, खूप गर्दी होती, त्यामुळे चार तास लागले. आणि त्यानंतर मी घरची पूजा वगैरे आटपून घरातलं सगळं आवरलं आणि आता मी पूजा प्रदोष काळाला पूजा करत बसलेली आहे. आणि माझी इच्छा होती की मी एकशे आठ बेल व्हावा आणि एकशे आठ बेल मला मिळाला.
नमः शिवाय, ओम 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 नमः ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम शिवाय, ओम ओम नमः शिवाय, ओम नमः ओम नमः शिवाय, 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 ओम शिवाय, ओम नमः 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 शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नशीब आणि बघा, इथं आम्ही बाहेर गेलेलो होतो गांधी चौकामध्ये आणि तिथं मिरवणूक काढलेली होती. म्हाळसा आणि खंडोबाचं लग्न पण इथं होतं. बघा, दरवर्षीच याची मिरवणूक केली जाते गांधी चौकामध्ये. इथं बघा तुम्ही त्रिशूळ आणि छत्री हे नाचवताना दिसत आहेत भाविक भक्त आणि खूप गर्दी होती रस्त्याने. रस्त्यामध्येच यांची मिरवणूक चालू होती. ते त्यानंतर मी आणि शशांक इथं बघायला थांबलेलो होतो. तुम्ही गर्दी पाहू शकता, इथं खूप गर्दी होती. गाणे पण एका कडेने चालू होते. त्यानंतर वारू असं खेळताना.
चाबूक मारताना दिसत आहेत. बघा, इथं पूर्ण व्ह्यू मी घेतलेला आहे लाइटिंगमध्ये, त्रिशूळाचा घेतलेला आहे आणि छत्र्या पण होत्या आणि काही लोक ढोल ताशे पण वाजवत आहेत. खूप छान प्रकारे यांचा डान्स वगैरे होता आणि जे ते आपली आपली कलाकारी दाखवत होते इथं आणि दोन छत्र्या इथून घेऊन जात होते बघा. त्यानंतर एक ट्रक होता, त्यामध्ये भोलेबाबाचे भक्त असं केलेलं होतं. त्यानंतर दीपमाळ पण इथं होत्या आणि हे बाबा खूप असे नाचत होते बघा, इथं दिसत आहे तुम्हाला. आणि त्यानंतर बाण दिवट्या आणि बाणूंचा डान्स पण इथे झालेला आहे. आणि त्यानंतर बाणू आणि खंडोबा यांचं लग्न पण इथे लावलेलं आहे बघा. सगळ्यांनाच त्यांनी अक्षदा दिलेल्या होत्या आणि त्या प्रकारे त्यांनी त्यांचं लग्न लावलेलं होतं. इथं नारद मुनी त्यांची काय सांगत आहेत, माहिती सांगत आहेत आणि त्यांना असं सजवून आणलेलं होतं रथात बसवून आणि सगळे भाविक भक्त हे त्यांच्या हातात अक्षदा देऊन नारद मुनी सांगत आहेत की जया नावाची एक स्त्री होती आणि तिच्या पोटी बाणू ही जन्मली होती आणि तिने ते जन्मल्यानंतर एका पेटीमध्ये तिला वाहून दिले होते. त्यानंतर ते एका धनगराला सापडली आणि त्याने बाणू नावाने तिला सांभाळलं होतं आणि त्यांचं ठरलेलं होतं की बाणू ही पार्वतीच्या रूपात जन्म घेईल धर्तीवर आणि महादेव खंडोबाच्या रूपात आणि यांचं लग्न होईल नळदुर्गच्या किल्ल्यावर, असं त्यांचं लग्न झालेलं होतं बघा. आणि छान प्रकारे वरमाला पण झालेल्या होत्या आणि साक्षात खंडोबा आणि बाणूचं लग्न इथं लावलेलं होतं बघा. आणि हा मुहूर्त खूप छान प्रकारे होता आणि महाकाल प्रतिष्ठान यांनी हे केलेलं होतं. काळी गल्ली येथील सगळे भाविक भक्त यांनी हे घडवून आणलेला होता आणि छान प्रकारे हा कार्यक्रम इथे संपन्न झाला होता. बघा, यांचे रूप किती सुंदर असं दिसत आहे. त्यानंतर डान्स पण केलेला होता बघा. खंडोबा आणि म्हाळसा यांचं गाणं होतं ते आणि ते त्यांनी खूप छान प्रकारे असा डान्स इथं स्था प्रस्थापित केलेला होता आणि सगळेच असं गर्दी करून इथं बघत होते. म्हणतात की आज महादेवाचं आणि पार्वतीचं लग्न झालेलं होतं. याच दिवशी पार्वतीने खूप तपस्या केल्यानंतर ही शिवरात्रीची रात्र होती की महादेव आपल्या लिंग स्वरूपात धर्तीवर आले होते आणि याचंच फळ पार्वतीला मिळालेलं होतं. हिमालय कन्या पार्वती खूप छान प्रकारे पार्वती महादेवाच्या.
मिरवणूक आली होती. त्यानंतर रोशनी वगैरे सगळीकडे सजवलेलं. त्यानंतर सर्वांचं कल्याण होईल. त्यानंतर नारद वगैरे त्या रथात बसलेले होते, त्यांचं चित्र शशांक त्या भोलेबाबाच्या तिथं असलेले आणि आम्ही पण फोटो काढलेले आहेत बघा. आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही तिघींनी फोटो काढले आणि रस्त्यावर थांबूनच. आणि आम्हाला माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज महाशिवरात्री अशी संपन्न झाली आमची. त्याबद्दल माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आजचा ब्लॉग इथं थांबवते. बाय.